नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकरा वाजलेले, गुड्या राणी गेलेली आहे स्कूलला आणि हे पण गेलेले आहे ड्युटीला. कृष्णा करतोय अभ्यास आणि त्याला आता नाश्ता दिलेला होता. रात्री बनवले होते वडापाव, तर त्याला मी आता गरम गरम वडापाव बनवून दिले, त्यांनी खाल्ले त्यांनी खाल्ले आता. आणि आता झाला तो पाणी वगैरे प्यायला, आता जाईन अभ्यास करायला. तोपर्यंत म्हटलं मी आवरून घेते. स्वयंपाक करून घेतला मी, फ्रीज साफ करून घेतलं. दोन तीन दिवस मी गावाला गेलेली होती ना, पूर्ण पातेल्या जमा झालेल्या होत्या. म्हटलं त्या पातेल्या काढून घेते आणि एकत्र दूध करून त्याच्यात दही वगैरे टाकून देते म्हटलं. तर मी तसंच केलं, दूध वगैरे गरम करून घेतलेलं आहे. आता दही वगैरे आणते, दही वगैरे टाकून देते. भांडे पडलेले, एवढे मोठे भांडे घासून घेते. किचन वट्टा वगैरे पूर्ण तसंच पडलेला आहे. स्वयंपाक करून घेतला, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं मी पहिले. म्हटलं मग नुसते भांडे घासायचं राहील माझं. आणि भाजी बनवली, फक्त आमटी करून घेतली. आणि शेव जेव्हा आपण जेवायला बसणार ना तेव्हा शेव टाकणार, नाही तर मग शेवचा आहे ना पूर्ण गाळ होऊन जातो, त्याच्यामुळे मी शेव काही टाकलेली नाही आहे. पहिले फक्त आमटी करून घेतलेली आहे. हे बघ इथं आमटी झालेली आहे आणि आपली मसाल्याची बनवलेली मी आज. इकडे भात लावला आणि मसाल्याची भाजी राहिली म्हणजे भात पाहिजेलच. दोन भाकरी करून घेतल्या इकडे. आणि दही दूध पडलेलं होतं, हे बघा इथं दूध पडलेलं आहे, इथं पण पडलेलं आहे आणि हे पण पडलेलं आहे. आणि असंच दोन तीन पातेल्यांमध्ये दूध पडलेलं होतं, तर ते एकत्र केलं, पूर्ण दूध गरम केलं. आणि आता आहे ना त्याच्यात दही वगैरे दही आणते, दही टाकून देते, म्हणजे आपलं मुरण कामातील कढी वगैरे बनवायला. चिंचा होत्या माझ्या फ्रीजमध्ये, त्यासुद्धा काढून घेतल्या. म्हटलं आता एका कॅरी बॅगमध्ये ठेवते. ती पण पातेली अटकलेली आहे आणि भरपूर दिवसापासून अटकलेली होती. इकडे सुद्धा दूध पडलेलं आहे, हे बघ. आणि इकडे करंज्या झाकलेल्या होत्या त्या, तर आता काढल्या मी. आणि पूर्ण पसारा तसाच पडलेला आहे. भांडे तर तुम्ही म्हणता ना इतके भांडे पडलेले आहे ते काही मी दाखवत नाही, कारण की खूप भांडे पडलेले आहे, तर दाखवूनच देते. हे बघा भांडे पडलेले, पूर्ण उष्ट काढून घेतलं मी पहिले आता आणि भांडे जमा केले पहिले. आता जेवण करतो, ते पण येतात आता, येतीलच ते लवकर. तोपर्यंत म्हटलं थोडीशी किरकोळ कामं आहे ते कामं करून घेते. फ्रीजमधले सर्व भांडे कुंडे काढून मी पूर्ण भांडे घासायला ठेवलेले. आणि आमची वेल बघा किती छान झालाय, उन्हाळ्यात इतकं भारी वाटतं ना, खूपच मस्त. साडेसात झाले, दुपारी जेवण करून मस्त आराम झाला. आणि दोन तीन दिवस तर तिथं गावाला होती तर खूप दगदग दगदग झाली आणि तिथं आराम भेटतच नाही मला, कारण की दुपारी झोपणं होतच नाही खेड्यागावांमध्ये. तर आज दिवसभरची झोपलेली होती, जेवण करून मस्त आराम झाला, भांडे कुंडे सर्व आवरलं गेलेलं आहे. आणि आज होता बुधवारचा बाजार, बाजारात सुद्धा गेली नाही मी. शेजारची दिदी गेली ना, तिला म्हटलं माझा पण भाजीपाला घेऊन ये, तर ती भाजीपाला घेऊन आली. आणि जास्तीचा काही भाजीपाला आणायचा नव्हता माझा.
कारले वगैरे सर्व पडलेलं होतं. तर मी काही गेली नाही बाजारात. तिला म्हटलं तूच घेऊन ये. ती म्हणे ठीक आहे आंटी मी घेऊन येईन. तर तिने मला भाजीपाला घेऊन आली. थोडासा जाणायचा होता तीन चार वस्तू, तर ती घेऊन आली. आता मेथीची भाजी साफ केली, आता मिरच्या साफ, आणि बाहेरच बसलेली ती ना, बाहेरच साफ करून घेतल्या. देवडांगर त्याला कचरा लागलेला, आमच्याकडे देवडांगर पण म्हणता, कद्दू पण म्हणता. आणि इथं आणलेले बटाटे, तर ते बटाटे पण ठेवते मी म्हटलं आता. आणि अजून बाहेरच आहे, तिला म्हटलं चल घरात, तर तिचे पप्पा बाहेर उभे आहे ना, तर ती पण बाहेर उभी. आता मी म्हटलं थोडीशी टी व्ही पाहते आणि वेळ पण जात नाही आहे माझा. हे बघा दुपारी मी झोपलेली आहे ना, आठला दहा कमी. कंटाळा येतोय आज मला, खूपच कंटाळा येतोय. आणि ना मला अजिबात म्हणजे ना स्वयंपाक करायची इच्छाच होत नव्हती. जेवण करून घेतले, कृष्णा काही आला नाही अजून. आणि गुड्याचं चालू आहे इथं, उद्या तिच्या पप्पांचा बड्डे आहे, त्याच्यामुळे ती तयारी करते. आणि तिच्या पप्पांनी इथं, त्याच्यामुळे मी बोलते उद्या त्यांचा बड्डे आहे आणि आम्ही पूर्ण तयारी करून ठेवणार आहे. का गं ताई, करायची का मग पप्पांच्या बड्डेची तयारी? हां
बाकीचं सामान अजून सापडलेलं नाही.
हा मग घेऊ ना आपण, आणू ना.
हां, ते हॅपी बर्थडेचं नाव नाही सापडलंय.
मी सकाळी शोधून देईल तुला, पप्पा येऊन जातील, बोलू नको पप्पा. आणि काय आणलं तू?
रिबीन.
नाही अजून काय आणलं त्याबद्दल सांग ना सर्व. पप्पानी
पेस्ट्रीज आणली, केक आणलाय.
जोरात बोलते तर ऐकून येणार. तसं
पेस्ट्री आणि केक आणलाय.
नीट बोलणार, इथूनच बोलणार, काही नाही ऐकू जाणार पप्पा.
पेस्ट्री आणि केक आणलाय.
गुडिया राणीने ना पेस्ट्री घेऊन आलेली आहे. गुडिया राणी आहे ना, गुडिया राणीने ना पेस्ट्री घेऊन आलेली आहे तिच्या पप्पांसाठी. रात्री बारा वाजेपर्यंत ती जागे राहणार आहे तिच्या पप्पांना विश करण्यासाठी, त्याच्यामुळे ती हळूहळू बोलते. हो ना, नाही आहे पप्पा इथं, तिकडे गेले पप्पा. आता साडेनऊ वाजले, लवकर झोपून जातो म्हणजे ना अलाराम लांब. काय तर आता लवकर झोपतो आम्ही, अलाराम लावून घेते मी. कृष्णाची पण वाट बघते मी. आणि थोडा आणि ते झोपायचं नाटक करतो आम्ही दोघी जणी ना ताई. गुडिया दोघी जण झोपायचं नाटक करतो. अजून गुडिया कृष्णाला वेळ आहे, त्याला लावला होता फोन, तो म्हणे मला वेळ होऊन जाईल. तोपर्यंत त्यांच्याजवळ <laughs> आम्ही गुपचूप, आम्ही त्यांना कळू दिलेलं नाही आहे. तर आम्ही पेस्ट्री वगैरे घेऊन आलो बुवा तुमच्यासाठी. रात्री बारा वाजता उठणार. काल कपडेसुद्धा घेऊन आली मी, कृष्णाचे कपडे आणले होते ना तेव्हाच मी त्यांनासुद्धा कपडे घेऊन आलेली आहे, नवीन कपडे बड्डेसाठी. तर चला ते गेलेले झोपायला आणि त्यांनी ना दरवाजा लावून घेतला आहे बेडरूमचा आणि झोपून गेले, त्याच्यामुळं मला बोलता येते. बारा वाजेपर्यंत टाइमपास करते आणि या तुम्ही पण विश करायला आमच्या साहेबांना बारा वाजता. तर तोपर्यंत मी त्यांच्यासोबत टाइमपास करते. गुड्या राणीचं पण चालू आहे शोधसात, तिला हॅपी बर्थडेचं नाव सापडत नाही आहे. बाराला पाच कमी आहे आणि मी पण हे ना मोबाईल पाहत होती, टाइमपास करत होती. हे बघा, त्यांना उठवते मी आता आणि पाच मिनटं होऊ देते, तोपर्यंत मी इथं पेस्ट्री वगैरे घेऊन येते. तर चला आपण आवरून घेऊ आणि मग बोलते तुमच्याशी. गुड्याला पण उठवायचं होतं, गुड्याला उठवलं मी आता. हे बघा गुड्या उठून बसलेली आहे, कपडे घातले तिने. झोप लागते का? चल. आणि कृष्णाला यायला पण साडेदहा पावणे अकरा वाजून गेलेले होते, तो आत्ताच आला थोडा वेळपूर्वी. त्यांना उठवते आता, झोपलेले ते. लाईट लावते मी पहिले, मेन म्हणजे टाईम झाला का ग गुडिया? टाईम झाला, एक मिनिट बाकी. आणि हे बघा टाईम बघा, टाईम दाखव, टाईम बघा, उलट दिसत असणार. तर आता विश करू आपण. बारा वाजले, या पटकन. Happy birthday,
Happy birthday.
happy birthday. Wish कर ना पप्पांना, जोरात बोल. चल, काय होतंय?
Happy birthday.
Happy birthday.
तू जागी होता का?
तिला उठवलं. Happy birthday birthday boy. पप्पी घेत आहे पप्पा. बर्थडे बॉयची पप्पी. झोप लागली ती. तर चला आपण तिकडे जाऊ.
जाऊ दे ना ते.
चला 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 चल ताई. घेते. खाऊ घाल पप्पांना. थांब तू, मी खाऊ घालते म्हणाले. हम्म, काय मग काय गिफ्ट देऊ?
उद्या नाही, आज.
हा, आज चालू होऊन गेला. म्हणजे आज बर्थडे आमच्या साहेबांचा, चालू झाला आमच्या साहेबांचा बर्थडे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. ते लागले केक खायला. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. डिलीट कर ना.